Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज सायंकाळी आणि रात्री या बावीस जिल्ह्यांमध्ये तुफान वादळी पावसाचा अलर्ट आहे. पाहूया सविस्तर माहिती. आज दुपारपर्यंत विदर्भ मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे काही प्रमाणात राज्याच्या तापमानातही घट झाली आहे. आज रात्री विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा दिला आहे, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी पावसासह तुरळक ठिकाणी गारपिटीचा अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. सध्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा परिसरावर एक पूर्णांक पाच किलोमीटरवर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. तसंच आग्नेय राजस्थानातील चक्राकार वाऱ्यांपासून गुजरात, कोकण, कर्नाटक किनारपट्टीपर्यंत हवेचा कमी दाबाचा सक्रिय पट्टा असल्यामुळे आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलक्या तर जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.